नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. उद्या दिनांक 17 ऑगस्टला सिद्धनाथ व महालक्ष्मी यात्रेच्या निमित्तानं भव्य ओपन बैलगाडा स्पर्धा या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. कमीत कमी या ठिकाणी 700 ते 800 गाडा मालक येतील असा अंदाज आहे. याचं बक्षीस आहे, पहिलं प्रथम पारितोषिक आहे 1,11,000, दुसरा आहे 81, तिसरा आहे 55, 31, 21 या पद्धतीने अशी बक्षिसे आहेत. मित्रांनो, हे सर्वात जास्त मोठ्या पल्ल्याचं मैदान मानलं जातं, जुने पारंपरिक मैदान मानलं जातं. ही जी स्पर्धा आहे ही देशमुख पट्टा या ठिकाणी होणार आहे. तर यामध्ये टॉपचे सर्व नंदी आत्ता जे कदमवाडीला काही आले, माळशिरसला काही फायनलमध्ये आले, हे सर्व नंदी या ठिकाणी आज पळणार आहेत. तुम्हाला दाखवणार आहे मी या ठिकाणी कोणते कोणते नंदी पळणार आहेत. मित्रांनो, हा आहे बकासूर. बकासुराचा जो पैरा लागणार आहे या ठिकाणी हिंदकेसरी सर्जा, मथुर किंवा बालमा. बालमा म्हणजे साताऱ्याचा एक्सप्रेस, मथुर आपला भारत केसरी, हिंद केसरी, महाराष्ट्र केसरी आणि बकासूर म्हणजे तर नवम केसरी आहे. आणि वेगाचा बादशाह श्री निंबाळकर सर, कैलासवासी निंबाळकर सरांचा सर्जा, यापैकी एक पायरा नक्की लागणार आहे या ठिकाणी. त्यानंतर या ठिकाणी जुना बैलपोळा माळशिरस मैदान या ठिकाणी हिंदकेसरीचा मान मिळवणारे सलग 5 मैदान मारणारा घरकिनीचा राजा आणि तेजा यांचा कुणाबरोबर फेरा लागणार आहे हे आपण पाहणार आहोत का हेच पाळणार आहेत हे आपण या ठिकाणी उद्या आपल्या लक्षात येईल. मित्रांनो, आता जे कदमवाडीला हिंदकेसरी मैदान झालं, तालुका खटाव, जिल्हा सातारा या ठिकाणी तृतीय क्रमांक विजेती जोडी आहे कबाली आणि कडेपूरकरांचा वजीर, जी नवीन खरेदी आहे त्यांची. पाहूया ही जोडी या ठिकाणी रिपीट होते का. त्याचबरोबर प्रथम क्रमांकाचं पारितोषिक मारणारा आपला झरेकरांचा पाखऱ्या आणि वडकीकरांचा सोन्या या ठिकाणी पुन्हा एकदा यांची जोडी लागते का हेही आपण पाहू. त्याचबरोबर रायफल, पैलवान चव्हाणांचा रायफल, वादळ, त्यानंतर हा सुद्धा फौजी ग्रुपचा बुलढाणा पब्लिक किंग बाब्या हा सुद्धा उद्याच्या मैदानात धावणार आहे, याचा सुद्धा पायरा लागणार आहे यापैकी कोणाशी तरी एकाशी. त्यानंतर मित्रांनो, पिस्टन, लखन, रायफल व निंबाळकर सरांचा हिंदकेसरी साई सर्जा ही तर पळणारच आहेत, पण साईचा जोडा बहुतेक स्वामी हिंदकेसरी स्वामीशी लागू शकतो. असे हे जे नामांकित नंदी आहेत यांच्यामध्ये हे पेहरे फिक्स होणार आहेत कुणाचा ना कुणाचा बरोबर. तरी सर्व गाडा बैलगाडा प्रेमींनी या ठिकाणी उद्या माळशिरसला देशमुख पट्टा या मैदानात हजर राहून बैलगाडा प्रेमींनी या शर्यतीचा आनंद द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन बैलगाडा प्रेमींसाठी शर्यतीचे अपडेट घेऊन येणार आहे आपण, आणि इतरांनाही शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बैलगाडा शर्यत.